नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या शेतकरी मित्रांची मागणी होती की आपल्या हरभरा पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल व्हिडिओ टाका, तर त्यामुळे आज आपण हरभरा पिकावर व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, हरभरा हे रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं पीक आहे. हे द्विदल वर्गीय पीक आहे, तसेच याला पाणी कमी लागते, त्याच्यामुळे जिरायती आणि बागायती दोन्ही भागात हे पीक घेतलं जातं. तर तुम्ही सगळ्यात आधी या प्लॉटची वाढ बघू शकता आणि या प्लॉटचं एकंदरीत व्यवस्थापन आपण तुम्हाला आता सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा हे हरभरा या पिकाला अत्यंत कमी पा पाणी लागत असल्यामुळे जमिनीची निवड ही पाण्याचा निचरा होणारी जमीन असली पाहिजे. तर त्यामुळे काय होणार आहे, हरभऱ्याला म्हणजे कमी पाणी लागत असल्यामुळे जमिनीचा निचरा जर झाला तर हरभरा आपलं व्यवस्थित प्रकारे येऊ शकतं. तर आता स जमिनीची निवड तुम्ही मध्यम काळी पण चालू शकते, फक्त जमिनीचा निचरा होणारी असली पाहिजे. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे वाणाची निवड. तर आपण वाणाची निवड करताना आपलं रान कोणत्या पद्धतीचं आहे आणि हवामान बघून फुले विजय, दिग्विजय, विराट आणि विशाल अशा प्रकारचे भरपूर वाण उपलब्ध आहे. तर इथे आपण फुले विराट हे वाण निवडलेलं आहे. तर हे आपण हरभरा पेरताना सर्वात आधी याला बीज प्रक्रिया करून घेतली होती. तर तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण याला बीज प्रक्रिया करून घेतली होती. तर त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा आणि कार्बेन्डिझिम या याची बीज प्रक्रिया करून मग आपण याची पेरणी केलेली आहे. तर तसेच तर किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून यासाठी आपण असे ठिकठिकाणी एक अंतर सोडून इथे ज्वारीची हे हे ताटं टाकलेले आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, जो आपल्या हरभऱ्या पिकावर जो किडीचा प्रादुर्भाव होणार आहे तर तो त्याच्यावर होतो आणि आपलं जे मुख्य जे पीक आहे ते आपलं इथं सुरक्षित राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बीज प्रक्रिया केल्यानंतर याला आपण म्हणजे बीज का हरभरा पेरणीच्या वेळेस आपण याला बेसल डोस घेऊन दिला होता. तर त्यामध्ये आपण साधारणतः नऊ ते दहा किलो नत्र, सोळा ते वीस किलो स्फुरद आणि सोळा ते वीस किलो साधारणतः पालाशी अशा पद्धतीने आपण याचं प्रमाण ठेवलं होतं बेसल डोसचं. आणि त्यानंतर या हरभरा हे द्विदल पीक असल्यामुळे गंधक म्हणजेच आपल्याला सल्फरची गरज असते. तर त्यासाठी आपण याला साधारणतः एकरी वीस ते बावीस किलो आपण याला इथं गंधक वापरलेला आहे. तर त्यामुळे आपण बेसल डोस आणि हे बीज प्रक्रिया केल्यामुळे असा आपला छानसा प्लॉट आलेला आहे. बीज प्रक्रिया आणि बेसल डोस दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या पाऊस जास्त झाल्यामुळे पाणी द्यायची काय गरज भासणार नाही. त्यामुळे जर कोणाला आपल्या तुम्हाला जर पाण्याची का गरज वाटत असेल तर आपण मायक्रो स्प्रिंकलर म्हणजेच रेन पाईपचा उपयोग करून थोडंफार पाणी दिल्यास चालेल, पण फ्लोनी पाणी शक्यतो देऊ नका. आणि जरी मायक्रो स्प्रिंकलर उपलब्ध नसतील आणि फ्लोनी पाणी द्यायची वेळ आली तरी पाणी एकाच ठिकाणी साचून राहणार नाही याची विशेष काळजी घ्या. मायक्रो स्प्रिंकलरनी पाणी दिल्यानंतर तुम्हाला प्लॉटची चांगल्या प्रकारे वाढ झालेली दिसून येईल. तर या सर्व बाबी इथं कटाक्षाने पाळल्यामुळे तुम्हाला या प्लॉटची वाढ अतिशय सुंदर रीतीने झालेली दिसेल. आता या पुढचे जे आपण बुरशी राज बुरशी किंवा कीटकनाशकांची फवारणी जी घेणार आहोत तर त्याचा आपण वेळोवेळी व्हिडिओ टाकून तुम्हाला आपलं अपडेट करत जाऊ. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.